नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार मूग डाळीचा ढोकळा. मूग डाळीचा ढोकळा म्हटला की शरीराला पचायला अगदी हलका. बऱ्याचशा टिप्सही मी तुम्हाला सांगितले आणि ढोकळासुद्धा अगदी चवीला छान बनतो, त्या पद्धतीने बनवायचे, कुठेही चुकणार नाही, अगदी परफेक्ट ढोकळा बनणार आहे. तर चला जास्त आणखीन काही न बोलता पटकन रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपण काय करायचंय, मुगाची डाळ घ्यायची आणि त्याला आपण दोन तास अगोदर भिजवून ठेवायचं. इथे मी एक वाटी घेतली मुगाची डाळ, वजनी म्हणाल तर दीडशे ग्राम. काका हे सांगणं अगदी गरजेचं आहे की तुम्हाला कसं कळेल, काका वाटी म्हटली की वाटी लहान आणि मोठी सुद्धा असते. आता ही डाळ आपली भिजली आहे की नाही ही टिप्स नक्की लक्षात ठेवा. जेव्हा आपली डाळ एखादी आपण हातात उचलतो आणि तुटते म्हणजे डाळ आपली चांगली भिजली गेली, ही मात्र लक्षात ठेवायचं आपण. आता डाळ भिजल्यानंतर आपण ह्याचं पाणी सगळं अगदी निथळून घ्यायचं. एखादी गाळणी म्हणजे चाळण कुठली घ्यायची आणि मुगाची डाळ त्याच्यावर टाकायची आणि टाकल्यानंतर सगळं पाणी आपण काढून घ्यायचं. पाणी कुठे ठेवायचं नाही, पाणी हवं असेल तर आपण नंतर त्याचा वापर करू शकतो. डाळीचं पाणी काढलं गेलंय, आता मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्याच्यात टाकायचं. टाकल्यानंतर हिरव्या मिरच्या घ्यायच्या आणि आल्याचे तुकडे घ्यायचे, ते सुद्धा त्यात टाकायचे. हवं असेल तुम्ही दोन तीन लसणाच्या पाकळ्या सुद्धा टाकल्या तरी सुद्धा चालेल. आता मिरच्या आणि आलं टाकल्यानंतर आपण त्याला वाटून घ्यायचे. वाटताना मात्र एवढंच लक्षात ठेवा, पाण्याचं प्रमाण कमी. आता इथे मी फक्त चार चमचे मला पाणी लागलं आणि बघा छान अशी आपली डाळ अगदी वाटली गेली. आता अशा पद्धतीने वाटल्यानंतर आपण ही सगळी डाळ काढून घ्यायची, कारण जेव्हा आपलं हे मिश्रण पातळ होतं ना तेव्हा काय होतं, आपला ढोकळा मात्र बरोबर फुलला जात नाही. ह्यात आपण टाकायची रस साखरेचा एक चमचा साखर, जराशी हळद टाकायची. माझ्याकडे हळद जरा जास्त पडली, हळद मात्र जास्त टाकू नका, अर्धा चमचा, अगदी छोटासा अर्धा चमचा. चवीपुरतं मीठ टाकायचं, त्याचबरोबर टाकायचं लिंबाचा रस. आता ह्यावेळी तुम्हाला मी सांगते की जेव्हा आपली डाळ कधी कधी असे होतं की पाण्याचं प्रमाण जास्त पडलं तर काही घाबरण्याचं गरज नाही. छोटीशी वाटी घ्यायची रवा आणि त्यात तो टाकायचा, म्हणजे तुमचं डाळीचं ढोकळा बनवताना काही प्रॉब्लेम होणार नाही. आता त्यात लिंबाचा बी होती ती काढली आणि आता मात्र चांगलं ही डाळ चांगली फेटून घ्या. अगदी जितकी असते ना तुम्ही पाच सहा मिनिटं त्याला चांगला फेटा, म्हणजे अगदी हलकी होईल, रंगही थोडासा बदली होतो, आपोआप तुम्हाला कळेल की डाळ आपली चांगली हलकी होते. अशा पद्धतीने केल्यामुळे ढोकळा आणखीन आपला फुलून येतो. आता हे डाळ आपण चांगली फेटून झाली, त्याला बाजूला काढूया. पूर्वतयारी म्हणजे आपली होणार आहे ताट आपण अगोदरच तेल लावून घ्यायचे. आता ताट सुद्धा बघा, मिश्रण कमी आहे म्हणजे आपल्याला ताट लहानच घ्यावं लागेल. तर या मिश्रणाला मी फक्त अगदी आठ इंचाचं ताट घेतलंय, थोडंसं तेल लावायचं आणि घ्यायचं. जर मोठं ताट घेतलं तर मात्र तो थोडासा ढोकळा पातळ होईल, म्हणून अशा पद्धतीने घ्यायचं. तुम्ही केक टीन घेतला तरी तो लहानच घ्या, अशाच पद्धतीने, किंवा पाच इंचाचा किंवा सहा इंचाचा घ्यायचा. आता या मिश्रणामध्ये आपण टाकायचं इनो. या इनोमधून मी थोडंसं अगोदर इनो काढून ठेवला होता, म्हणजे छोटा चमचा इनो मी टाकलेला आहे, का का मिश्रण कमी आहे. जर मिश्रण तुमचं जास्त असेल, तुमची वाटी मोठी असेल तर मात्र एक पॅकेट पूर्ण, ही लक्षात टिप्स ठेवा, पूर्ण इनोचं पॅकेट टाका.
पुन्हा आपण चांगलं ढवळायचं आणि लगेच त्या ताटात टाकायचं. मात्र एक तुम्हाला सांगायला विसरले की ताटामध्ये मिश्रण टाकण्या अगोदरच आपण कुठल्याही स्टीमर किंवा कढईमध्ये ज्यामध्ये पाणी आपण उकळणार ती तयारी मात्र अगोदरच करायची. मी अगोदरच कढईमध्ये पाणी उकळायला ठेवलं होतं. पाणी छान अगदी उकळलं गेले तर पटकन हे ताट त्यात ठेवायचं आणि अगदी पंधरा मिनिटासाठी आपण त्याला झाकून ठेवायचं. मिश्रण जास्त असेल तर ही टिप्स लक्षात ठेवा की वीस मिनिटं ठेवा. आणि बघा आता पंधरा मिनिटांनंतर आपल्याला हे ढोकळा झालाय की नाही कसा कळेल, एखादा काट्याचा चमच्याने असा बघायचा किंवा चाकूच्या साहाय्याने पूर्णपणे व्यवस्थित निघाला म्हणजे काढायचा. आणि आता पटकन फोडणी देऊया. तेलामध्ये आपण इथे राई आपली घालायची, तीळ घालायचे. राई तडतडली की नंतरच तीळ घालायचे. कढीपत्त्याची पानं टाकायची. कढीपत्त्याची पानं टाकल्यानंतर जरासा टाका हिंग. पुन्हा ही फोडणी चांगली परतून घ्या. फोडणी चांगली परतली गेली की ह्याच्यामध्ये आपण टाकायचं हिरव्या मिरच्या, अगदी लांबसर अशा कापायच्या आणि त्या हिरव्या मिरच्या टाकायचं. टाकल्यानंतर आपण पुन्हा त्याला जरासं आपण परतून घ्यायचं आणि लगेच आपण त्याच्यामध्ये टाकायचं पाणी. पाणी मात्र टाकताना अगदी आम-, आरामशीर टाका, कधी कधी आपले शिंतोडेही उठतात. पाणी एक वाटी टाका फक्त, ज्या वाटीने आपण घेतली ना मुगाची डाळ त्याच वाटीने आपण इथे पाणी टाकायचं. आणि नंतर त्याच्यात टाकायचं थोडासा लिंबू. हवं असेल तुम्ही मीठ जर कमी टाकलं असेल तर मीठ साखर घालू शकता. फोडणी पाणीच उकळले म्हणजे फोडणी आपली रेडी झाली. आणि तिथे आपण ढोकळा थंड करायला ठेवला तर तो सुद्धा ढोकळा आपला रेडी झाला. बघा तुम्हाला थोडासा लालसर दिसेल कारण का माझ्याकडे हळद जराशी जास्त पडली होती, पण पाठच्या बाजूला तुम्ही म्हणाल तर ही अगदी तुम्हाला दिसणार नाही लालसर, अगदी परफेक्ट आहे. खायला मात्र काहीच नाही, परफेक्ट लागतो, अगदी छान लागतो. सगळा ढोकळा आपण काढून घ्यायचा आहे. बघा अगदी छान असे आपले तुकडे झालेले आहेत, म्हणजे चांगला फुलून आलेले आहे. जाळी सुद्धा अगदी मस्त पडलेली आहे. अशा पद्धतीने केल्यामुळे कुठे काही चुकले नाही. मी बऱ्याचशा तुम्हाला टिप्स दिल्या आहेत, त्याच पद्धतीने करायचं आहे. आणि अगदी हलका फुलका आपला मुगाच्या डाळीचा ढोकळा रेडी झालाय. आता ह्या आपल्या ढोकळ्यावरती आपण ही सगळी फोडणी त्याच्यावर घालायची. फोडणी घातल्यानंतर ही टिप्स लक्षात ठेवा की पूर्ण अगदी पाच सहा मिनिटं अगदी त्याला ठेवा. ते पाणी आतमध्ये चांगलं अगदी शोषलं जातं, म्हणजे मग तो डाळ जो ढोकळा आहे ना, ढोकळा आपला आणखीन हलका फुलका अगदी नरम असा बनतो, खायला अगदी मस्त लागतो. म्हणून फोडणी घातल्यावर पटकन खाऊ नका, अगदी पाच सहा मिनिटं ठेवलं तर हरकत नाही. कोथिंबीर टाकायची आणि त्यानंतर आपण पटकन फोड, आता तुम्हाला मी ढोकळा तोडून दाखवते. मी चटणी अगोदरच बनवली होती. आता या बघा जाळी किती छान पडली, ढोकळा अगदी मस्त झालेला आहे. तर मूग डाळीचा ढोकळा आपला अगदी छान असा रेडी झालाय. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली, आवडली का? आवडलं जास्तीत जास्त लाईक करायचं आहे, प्रत्येकांकडे शेअर करायचं आहे, शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही आणि पुन्हा भेटायचं आहे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.